नमस्कार, मी dr.sudhir kate. माणूस खूप स्वार्थी आहे, त्यामुळे तो अनेकदा चुका करतो. खरं तर मानवाच्या आधीपासून फुलं, फळं, पानं, झाडं आहेत, हो ना? माणूस त्यानंतर कित्येक वर्षांनी जन्माला आला. मेंदू अतिशहाणपणाने उत्क्रांत होऊन तो आजपर्यंतचा अति अत्याधुनिक झालेला आहे. जेव्हा मनुष्याचा जन्म झाला नव्हता, प्राणी, पक्षी, फुलपाखरू, कीटक, जमिनीतील सूक्ष्मजीव असे सजीव सृष्टीत होते. म्हणजे तेव्हापासून झाडांची पानं, फुलं, मुळं, फळं, परागकण, झाडांची सावली, आमराईची सावली, झऱ्यांची खळखळ, झुळकेची झुळझुळ, पागोळ्यांची टपटप, कोकिळेची कुहू कुहू व मोराचं थुईथुई नाचणं हे सारं कोणासाठी होतं? तर तेव्हाच्या सजीवांसाठी. मस्त मजेत चाललं होतं त्यांचं. कोणीही फुलं खुडत नव्हतं, दगडं मारून फळं पाडत नव्हतं, कुऱ्हाड करवत काहीही नव्हतं. प्राणी पक्ष्यांना कशाचेही भय नव्हतं. निसर्ग नियमांप्रमाणे जे काही भय होतं तेवढंच. फांद्या छाटा, गजरे बनवा, फुलांच्या माळा बनवा, फुलांच्या पायघड्या घाला असा त्रास झाडांना, फळाफुलांना अजिबात नव्हता. म्हणजे जी काही फळं, फुलं, पानं होती ती सजीवांसाठी होती, ज्यांचा त्रास कधी पर्यावरणाला, निसर्गाला झाला नाही. पण नंतर उत्क्रांती होत गेली. माकडापासून उच्च प्रतीचा मेंदू, विचार करण्याची ताकद, प्रगल्भ कल्पनाशक्ती, बुद्धिमत्ता असणारा मानव तयार झाला आणि पूर्णतः सुजलाम सुफलाम सृष्टीचं तंत्र बिघडलं. जरुरीसाठी मानवाने निसर्गाचा अतिशय दुरुपयोग केलेला आहे, अजूनही होत राहणार आहे. पण आपली ती मालमत्ता नाही हे मानवानं लक्षात ठेवायला हवं आणि निसर्ग वाचवायला हवा. निसर्ग संपन्नतेसाठी अनेक जण प्रयत्न करत असतात, त्या सर्वांना मनापासून प्रणाम. चारोळी. समुद्रच हे सारं ठरवतो लाटांचं, समुद्रच हे सारं ठरवतो लाटांचं, कुठल्या वाटेने कुठला किनारा, कुठल्या वाटेने कुठला किनारा. समुद्रच हे सारं ठरवतो लाटांचं, कुठल्या वाटेने कुठला किनारा. किती वेळ किनाऱ्याशी बोलायचं, किती वेळ किनाऱ्याशी बोलायचं, तिथपर्यंतच असतो बरं का वारा. किती वेळ किनाऱ्याशी बोलायचं, तिथपर्यंतच असतो बरं का वारा. समुद्रच हे सारं ठरवतो लाटांचं, कुठल्या वाटेने कुठला किनारा. किती वेळ किनाऱ्याशी बोलायचं, तिथपर्यंत असतो बरं का वारा. प्राजक्त, धन्यवाद.